तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mahur तालुक्यातील शेकापूर जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी दारू पिऊन चक्क शाळेतच धिंगाणा घालताना विद्यार्थ्यांसोबतही गैरवर्तन केल्याचा खळबळजनक प्रकार 5 डिसेंबर रोजी घडला असून शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या दारुड्या शिक्षकाला निलंबित करून त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. शिक्षकाच्या या कृत्याबद्दल संतप्त झालेल्या पालकांच्या तक्रारीनंतर माहूरचे गटशिक्षणाधिकारी संतोष शेटकार यांनी सोमवारी वरिष्ठाकडे शिक्षकावर कारवाईसाठी प्रस्ताव पाठवणार असल्याचे सांगितले आहे. शेकापूर जिल्हा परिषद शाळेत कर्तव्यावर असलेले शिक्षक अनंत वर्मा यांचा शेकापूर येथील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेतील गैरवर्तनाचा अत्यंत धक्कादायक व्हिडिओ समाजमाध्यमांवर फिरत असून सदरचा व्हिडिओ 5 डिसेंबर रोजीचा असल्याचे सांगण्यात येत आहे. शिक्षक अनंत वर्मा हे नेहमीप्रमाणेच काल 5 डिसेंबर रोजीही शाळेत दारूच्या नशेत आले होते. त्यावेळी वर्गामध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याऐवजी त्यांच्याशी कथितरित्या अश्लील भाषेत बोलत अधूनमधून विद्यार्थ्यांच्या अंगावर धावून जात विचित्र डान्स करत होते. ही बाब सर्व समाजमाध्यमांवर फिरत असल्याने व्हिडिओत स्पष्ट दिसत असून शिक्षकाच्या अशा अवस्थेने शाळेतील विद्यार्थी देखील प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत दिसत आहेत. दरम्यान शिक्षक अनंत वर्मा हा विद्यार्थ्यांना शिक्षण न देता वर्गात दारू पिऊन येत असल्याचा गंभीर प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर येऊन ठेपला असून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याऐवजी कर्तव्यावर असताना शाळेत अश्लील हातवारे करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक स्वास्थ्य बिघडवण्यासोबतच शैक्षणिक नुकसान करून त्यांच्या बालमनावर विपरीत परिणाम करणाऱ्या शिक्षक अनंत वर्मा यांच्यावर शिक्षण विभागाने त्वरित निलंबनाची कारवाई करून तातडीने गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्याची मागणी पालकवर्गाकडून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर.
शेकापूर जिल्हा परिषद शाळेत शिक्षक हेडमास्तर असे दारू पिऊन पोरांना त्रास देते आणि शिकवत नाही. दारू पिऊन येऊन काय पण बोलते उलटं सुलटं. हे बघून का त्याची मास्तरची अवस्था, दारू पिऊन कसं करत आहे. पोरींना घाण घाण बोलत आहे.
छान छान.
हे सगळे मुलं घाबरत आहे त्यांच्यानं.
आमच्या शाळेत सर नाही का दारू पिऊन आले होते आणि पोरींना I love you सांगत होते.
सांगत आहे. आता बी दारू पिऊन आलेला आहे आणि पोरीला I love you सांगत आहे. तर आम्हाला हे सर पाहिजे नाही. आम्हाला
आम्ही आता शाळेत जात नाही.
आम्ही आता शाळेत जात नाही.
या सराला या शाळेतून काढले नाही तर या शाळेला
आम्हाला गायकवाड सर पाहिजे आणि राऊत सर बी पाहिजे आणि या शाळेला कलप लावून पाहिजे. आणि गायकवाड सर आणि राऊत सर आले तर आम्ही शाळेत जाईल, नाही तर नाही.
जाणार नाही.